2024चे इंडियाचे वेळापत्रक जाहीर. सामने कोणाविरुद्ध, कोठे आणि कोणत्या मैदानावर खेळवले जाणार आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटच्या सर्व घडामोडी मराठीतून पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आता ऑक्टोंबर सुरू आहे. यावर्षी 2024 संपायला अजून ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर 3 महिने आहेत. तर या 3 महिन्यात कोणकोणत्या इंडियाच्या सिरीज आहेत, कोणकोणत्या इंडियाचे सामने होणार आहेत, कोणाविरुद्ध होणार आहेत, हे आपण पाहूया. मित्रांनो, आताच टीम इंडियाने बांगलादेशचा कसोटी क्रिकेटमध्ये 2-0 असा पराभव केला. तर आता बांगलादेशविरुद्ध तीन T20 सामन्यांची मालिका होणार आहे. ही मालिका 6 ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. पहिला T20 सामना ग्वाल्हेर या ग्राउंडवरती 6 ऑक्टोबरला होणार आहे. नंतर दुसरा T20 सामना 9 ऑक्टोबरला दिल्ली या ग्राउंडवरती होणार आहे. तर तिसरा T20 सामना 12 ऑक्टोबरला हैदराबाद या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. बांगलादेश सिरीज संपल्यानंतर न्यूझीलंड भारताच्या दौऱ्यावरती येणार आहे. तेथे तीन कसोटी सामन्यांची मालिका खेळवली जाणार आहे. तर पहिला कसोटी सामना 16 ऑक्टोबर ते 20 ऑक्टोबर या दरम्यान बेंगळुरू या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर दुसरा कसोटी सामना 24 ऑक्टोबर ते 28 ऑक्टोबर पुणे या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर तिसरा कसोटी सामना 1 नोव्हेंबर ते 5 नोव्हेंबर मुंबई या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. न्यूझीलंडचा दौरा संपल्यानंतर भारताची टीम साऊथ आफ्रिकेच्या दौऱ्यावरती जाणार आहे. सूर्यकुमार यादव आणि त्याची टीम साऊथ आफ्रिका दौऱ्यावरती जाणार आहे. तर तेथे चार T20 सामने खेळवले जाणार आहेत. तर ही T20 मालिका 8 नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे आणि 15 नोव्हेंबरपर्यंत ही T20 मालिका असणार आहे. त्यामध्ये पहिला T20 सामना 8 नोव्हेंबरला डर्बन या ग्राउंडवरती रात्री 9:30 वाजता खेळवला जाणार आहे. तर दुसरा सामना ग्वारबी या ग्राउंडवरती 10 नोव्हेंबरला खेळवला जाणार आहे. तर तिसरा T20 सामना 13 नोव्हेंबरला सेंचुरियन या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर चौथा T20 सामना जोहान्सबर्ग या ग्राउंडवरती 15 नोव्हेंबरला खेळवला जाणार आहे. हे सर्व चारही T20 सामने इंडियाच्या टायमिंगनुसार संध्याकाळी 9:30 वाजता खेळवले जातील. नंतर आहे मोठी सिरीज. इंडिया ऑस्ट्रेलियाच्या टूरवरती जाणार आहे आणि तेथे पाच सामन्याची कसोटी मालिका होणार आहे. त्यामध्ये पहिला कसोटी सामना 22 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर परत या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर दुसरा कसोटी सामना 6 डिसेंबर ते 10 डिसेंबर ॲडिलेड या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर तिसरा T20 सामना ही सॉरी कसोटी सामना ब्रिस्बेन या ग्राउंडवरती 14 डिसेंबर ते 18 डिसेंबर या दरम्यान खेळवला जाणार आहे. तर चौथा कसोटी सामना 26 डिसेंबर ते 30 डिसेंबर या टायमिंगमध्ये मेलबर्न या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर असे असेल इंडियाचे 2024चे वेळापत्रक.